मन को गाली देने का प्रारंभ मायावती जी ने किया था, जिनको मनुस्मृति का एक अक्षर नहीं ज्ञान था। मैं फिर बीच में कहने जा रहा हूं, यदि बाबासाहेब आंबेडकर ठीक ठीक संस्कृत जानते होते तो मनुस्मृति को जलाने का कुछ प्रयास।
बाबासाहेब आंबेडकरांना संस्कृत येत नव्हती. आंबेडकरांना संस्कृत समजली असती तर त्यांनी मनुस्मृती जाळण्याचा प्रयत्न केला नसता. मनुस्मृतीचा एक अक्षरही माहीत नसलेल्या मायावतींनी मनुस्मृतीचा दुरुपयोग सुरू केला, असे जगद्गुरू रामभद्राचार्य म्हणाले. मनुला शिव्या देणाऱ्याला काय म्हणावे? जगद्गुरू रामभद्राचार्य म्हणाले, मनु महाराजांपासून ऋषीमुनींपर्यंत न्याय देण्याची परंपरा चालत आली आहे. सर्व काही मनुच्या मनात होते. बाबासाहेब आंबेडकरांना संस्कृत नीट माहीत असती तर त्यांनी मनुस्मृती जाळण्याचा प्रयत्न केला नसता. त्यांना संस्कृतीचे ज्ञान नव्हते. मनुस्मृतीत एक अक्षरही राष्ट्रनिर्मितीच्या विरोधात लिहिले नाही, हे मी ठामपणे सांगू शकतो. भारतीय न्यायिक संहितेची संकल्पना रामायण काळातील असावी. रामायण आणि महाभारत काळातील युद्धांचे उदाहरण देताना ते म्हणाले, महाभारत प्रचंड नरसंहार झाला होता, तर रामायण काळातील युद्धात भारतातील एकही व्यक्ती मारला गेला नाही. न्यायव्यवस्थेत आणखी सुधारणा होण्याची गरज आहे. न्याय म्हणजे फक्त शिक्षा असा नाही. गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आणि न्याय समाजाच्या निर्मिती करण्यासाठी ही एक संहिता आहे. न्यायव्यवस्थेत सुधारणा करण्याची पंतप्रधानांकडे मागणी करणार. संत आणि अभ्यासकांनी न्यायाच्या व्यवस्थेवर आपली मते मांडली. ते म्हणाले की जिथे प्रसाद आहे तिथे नैराश्य नसते. जिथे संवाद आहे तिथे दुःख नाही. जिथे पुनरावलोकन आहे तिथे चाचणी नाही. जिथे मानवतेची समृद्धी आहे तिथे सूट नाही. जगद्गुरू रामभद्राचार्य म्हणाले, ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी या विषयावर चर्चा करणार आहेत. न्यायव्यवस्थेत सुधारणा करण्याची मागणीही करणार आहेत. विधान परिषदेच्या अध्यक्षांनी भारतीय न्यायिक संहितेचे कौतुक केले. ते म्हणाले, हा कायदा आपल्याला गुलामगिरीच्या मानसिकतेतून मुक्त करेल. हा नवा कायदा चार वर्षांच्या चिंतनानंतर आणण्यात आला आहे. अशा प्रकारचा हा पहिलाच कायदा आहे जो भारतीय संविधान आणि भारतीय जनतेच्या चिंता लक्षात घेऊन बनवला गेला आहे, निषेध म्हणून लिहिलेला नाही. महाभारत काळातील न्यायप्रक्रिया अपूर्ण होती आणि रामायण काळातील न्यायप्रक्रिया पूर्ण होती. प्रभू श्रीरामाने मनुला त्यांच्या हयातीतच मारून न्याय दिला. त्यामुळे कायदे करताना ऋषी मनुंचाही सल्ला घ्यायला हवा होता. नवीन कायद्यात मनुला डोळ्यासमोर ठेवून न्यायप्रक्रिया अवलंबली पाहिजे. नव्या कायद्यात तीन गोष्टी असाव्यात. सत्यपुरुषांचे रक्षण, वाईट लोकांचे दडपण, कर्तव्य पद्धती, वाईट लोकांवर क्रोध, सत्यपुरुषांचे संशोधन आणि कर्तव्य भावना या आधारे नवे कायदे व्हायला हवेत.